नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. दोन हजार एकोणावीस लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यात आणि रावेर मतदारसंघाच्या निवडणुका तिसऱ्या टप्प्यात तेवीस एप्रिल रोजी होत आहेत. यासाठी रावेर मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचार सभाही सुरू झाल्यात. नऊ एप्रिल रोजी भाजपाच्या उमेदवार रक्षा खडसे यांची प्रचार सभा सावदा येथील इंदिरा गांधी चौकात पार पडली. यावेळी त्यांच्या समवेत नामदार चैनसुख संचेती व भाजपाचे मान्यवर नेते उपस्थित होते. मान्यवरांनी आपले मत मांडून उपस्थितांना मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे एका सहा वर्षीय चिमुकल्यानेही येथे आपले मनोगत व्यक्त केले. रक्षा खडसे यांनी आपले मतदारसंघाबाबतचे नियोजन सादर केले व प्रचारादरम्यान अट्रावल येथे घडलेल्या घटनेबाबत नाराजी व्यक्त करीत डॉक्टर आंबेडकर हे सर्व समाजाकरिता थोर पुरुष आहेत, त्यांचा सन्मान करणे हा सर्वांचाच हक्क आहे असे स्पष्टीकरण दिले.
आज बौद्ध समाजाचा आता दोन दिवस आम्ही यावलला गेलो, तिथे काही लोकांनी मला अडवलं की तुम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार टाकू शकत नाही. पण मी आज जनतेला प्रश्न विचारते की बाबासाहेब हे फक्त एका समाजाचे नव्हते, ते महापुरुष होते. आज जेवढेही इथे लोक बसलेले आहेत फक्त फक्त त्यांच्यामुळे बसलेले. हा अधिकार प्रत्येकाला आहे की जेवढे महापुरुष आपल्या देशातले आहेत ते एका समाजाचे, कोणत्याही समाजाचे नाही, ते प्रत्येक भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे आहे. त्यांचा सन्मान करायचा अधिकार इथे बसलेल्या सगळ्या नागरिकांना आहे.
नंतर नामदार चैनसुख संचेती यांनी समारोपीय भाषण केले.
आईना सच का पता बता देता है, आईना सच का पता बता देता है, कौन भला कौन बुरा बता देता है, और ये वो आईना है जो हकीकत का पता बता देता है. देशाचे लाडके यशस्वी प्रधानमंत्री भाई नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेताना लोकसभेच्या पायरीवर माथा टेकून सांगितलं कि मेरा देश अगर कोई सबसे बड़ा धर्म ग्रंथ है तो वो बाबा साहब आंबेडकर का लिखा हुआ भारत का संविधान है. मेरी सबसे बड़ी कोई पूजा है तो हिंदुस्तान के एक सौ पच्चीस करोड़ देशवासियों की सेवा, ये मेरी सबसे बड़ी पूजा है. बाबा साहब आंबेडकर न होते तो नरेंद्र मोदी कहां होता. मैं देश का प्रधानमंत्री नहीं, प्रधान सेवक करके सामने आ रहा हूं. हेच त्यांनी सुरुवातीचे चार वाक्य सांगितले.
देशाकरता समर्पित जीवन जगणारा माणूस म्हणून देशाचे प्रधानमंत्री आज आपल्या समोर आहेत. देश कुणाच्या हातात सुरक्षित आहे याचा विचार आपण सातत्यानं करत असतो.
यावेळी मंचकावर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अशोक कांडेलकर, जळगाव भाजपा जिल्हा संघटन सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे, रावेर लोकसभा संयोजक नंदकिशोर महाजन व अनेक भाजपा नेते उपस्थित होते. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.